हे सगळं आता येतंय अंगलट. हे सगळं आता येतंय अंगलट शब्द बनून, तरी मी कवी नाहीच. तरी मी कवी नाहीच, कारण हे छंद मी योजलेले नाहीत. तरी मी कवी नाहीच, कारण हे छंद मी योजलेले नाहीत, हे ध्वनी मी निवडलेले नाहीत. तरी मी कवी नाहीच, कारण हे छंद मी योजलेले नाहीत, हे ध्वनी मी निवडलेले नाहीत. ह्या भयानक समारंभाची फीतसुद्धा मी तोडलेली नाही. या भयानक समारंभाची फीतसुद्धा मी तोडलेली नाही. मात्र आता मी तुमच्यातलाही नाही. मात्र आता मी तुमच्यातलाही नाही आणि माझ्यातला तर नाहीच नाही, आणि माझ्यातला तर नाहीच नाही.